वाह, काय मस्त वास होतोय, असं कधी खायला असं वाटतं, इतकं छान ही रेसिपी झालेली आहे. आणि सोबत आता आपण ह्याच्यावर बारीक चिरलेली कांद्याची पात होती ते घालून घेऊया. वा वा वा, मस्त. नमस्कार, मी पूजा, Pooja Diary या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. दररोजच्या वेळेत म्हणजेच बारा वाजता आज सुद्धा आपण एक भन्नाट अशी रेसिपी बनवणार आहोत. आपण जेव्हा बाहेर फिरायला जातो किंवा मग मार्केटमध्ये जातो तेव्हा गाड्यावरती कुरकुरीत मंचुरियन असतं, त्याचा वास जो आहे तो आपल्या सगळ्यांना तिकडे खेचून नेतो, त्याची चव सुद्धा तेवढी प्रचंड छान असते. पण तेच मंचुरियन जेव्हा आपण घरी बनवत असतो तेवढे चविष्ट आणि कुरकुरीत अजिबात होत नाहीत. तर आजचं जी रेसिपी आहे ती हीच आहे की कुरकुरीत मंचुरियन कसे बनवायचे. चला तर मग वेळ न घालवता अगदी गाड्यावर भेटतात तसे कुरकुरीत आणि चविष्ट मंचुरियन कसे बनवायचे हे आता आपण या व्हिडिओमध्ये बघूयात. मंचुरियन बनवण्यासाठी लागणारं साहित्य: बारीक चिरलेला कोबी, आलं लसूण इथे मी बारीक करून घेतलेला आहे, लाल तिखट, कॉर्नफ्लॉवर, मैदा, बारीक चिरलेली कांद्याची पात, बारीक चिरलेलं गाजर, बारीक चिरलेले सिमला मिर्च, इथे हिरवी मिरची मी बारीक चिरून घेतलेली आहे, soya sauce, red chilli sauce आणि चवीनुसार मीठ. याच्यातलं जे साहित्य आहे ते बरंच साहित्य जे आहे ते आपल्याला मंचुरियनची ग्रेव्ही बनवण्यासाठी लागणार आहे. आता सगळ्यात अगोदर आपण मंचुरियन बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी बारीक चिरलेला कोबी घेतलेला आहे. आता आपण मंचुरियन सगळ्यात अगोदर बनवायला घेऊयात. इथे कोबी मी बारीक चिरलेला आहे, तुम्हाला वाटलं तर तुम्ही हा कोबी किसून सुद्धा घेऊ शकता किंवा बारीक सुद्धा चिरून घेऊ शकता. यामध्ये आता आपण आलं लसूण जे मी बारीक करून घेतलं होतं ते घालून घ्यायचं, त्यासोबतच लाल तिखट, सोबतच रेड चिली सॉस जो आहे तो सुद्धा याच्यामध्ये घालून घ्यायचा आणि सोया सॉस, चवीनुसार मीठ. मीठ घालताना थोडंसं बेतानं घालायचं कारण सोया सॉसमध्ये मीठ असतं त्यामुळे. आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही कारण कोबीला हळूहळू पाणी बरंच सुटलं जातं, त्यामुळे पाणी न घालताच आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी हे पटकन छान मिक्स करून घेते. तुम्ही या व्हिडिओला लाईक केलंय का? नसेल केलं तर लगेच लाईक करून घ्या. आता हे सगळे मसाले जे होते ते छान मिक्स झालेले आहेत. कोबीला सुद्धा खूप जास्त पाणी सुटलेलं आहे. यामध्ये आपल्याला लगेच कॉर्नफ्लॉवर जे होतं ते घालून घ्यायचं आहे. एकदम अजिबात घालायचं नाही, थोडं थोडंच घालून घ्यायचं आहे आणि सोबतच थोडासा मैदासुद्धा घालायचा आहे. आणि आता हे सुद्धा आपल्याला मिश्रण जे आहे ते व्यवस्थित एकजीव होईपर्यंत छान मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही. जर हे पीठ घातल्याच्या नंतर थोडंसं आपल्याला सैल झाले असं वाटत असेल तर नंतर आपल्याला परत ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर ॲड करायचं आहे. आता मी हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घेते. मंचुरियन सोबतच अजून कुठला कुठला तुम्हाला चायनीज रेसिपी पाहिजे आहे ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचे सुद्धा व्हिडिओ मी लवकर आपल्या चॅनलवरती टाकेल. ह्याच्या व्यतिरिक्त अगोदरचे जे व्हिडिओज आहेत त्यातले कोणते व्हिडिओ तुम्ही बघितलेले आहेत किंवा कोणता व्हिडिओ छान आवडलेला सुद्धा आहे ते सुद्धा मला कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा.
मगाशी मी सांगितलं होतं की हे पीठ घातल्याच्या नंतर जर सैल झालं तर परत आपल्याला कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे. बघितलं तर तुम्ही इथे सैल झालेलं आहे. परत आता आपल्याला याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर जे आहे ते ॲड करायचं आहे आणि मैदासुद्धा आपल्याला यामध्ये थोडासा ॲड करायचा आहे आणि आता परत हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सोबतच यामध्ये मी खाण्याचा जो ऑरेंज रंग आहे तो टाकून घेते आणि आता व्यवस्थित छान मिक्स करून घेते. मंचुरियन बनवण्यासाठी आता आपलं मिश्रण जे आहे ते अगदी तयार झालेलं आहे. एवढं घट्ट पाहिजे, आपण भजी बनवत असतो, भजी तेलात सोडतो अगदी तसं व्हायला पाहिजे, खूप जास्त सैल नको. आणि मी मगाशी तुम्हाला सांगितलं होतं की कुरकुरीत मंचुरियन होण्यासाठी मी काही टिप्स सांगणार आहे. त्यातली पहिली टिप आहे की आपल्याला मंचुरियन साठी जो आपण कोबी घेतलेला आहे तो अगदी बारीक चिरला पाहिजे, मोठा अजिबात ठेवायचा नाही, कारण कोबीमध्ये पाण्याचं प्रमाण असतं आणि आपण जेव्हा तळतो तळल्याच्या नंतर तेवढा पुरतं तुम्हाला ते कुरकुरीत दिसेल, त्यानंतर तो सॉफ्ट होतो. त्यामुळे तुम्ही सुद्धा लक्ष देऊन कोबी बारीकच चिरून घ्या. आणि दुसरं म्हणजे मैदा थोडासा कमी वापरायचा आहे आणि कॉर्नफ्लॉवर जे आहे ते जास्त वापरायचं आहे. हे दुसरी टिप होती. आता तेल आपलं छान गरम झालेलं आहे, मी लगेच मंचुरियन तळायला घेते. तेल आता आपलं छान गरम झालेलं आहे, आता आपण तेलात हे मंचुरियन सोडायचे आहे. आता मी पटपट तेलात हे मंचुरियन सोडून घेते. पण लक्षात घ्या, कुरकुरीत मंचुरियन होण्यासाठी आपल्याला हे मंद आचेवर तळून घ्यायचे आहेत. जेव्हा तुम्ही तेलात मंचुरियन तळायला सोडताय तेव्हा गॅस फास्ट करायचा आणि त्यानंतर लगेच बारीक करून घ्यायचा. आणि आता हे मंद आचेवर मी दोन ते तीन मिनिट छान तळून घेते. मंद आचेवर तळल्याच्या नंतर आता आपले मंचुरियन जे आहेत ते अशा प्रकारे छान तळले गेलेले आहेत. वाह, मस्त रंग सुद्धा खूप सुंदर आलेला आहे, शिवाय कुरकुरीत सुद्धा झालेला आहे. आता हे मी मंचुरियन एका प्लेटात काढून घेते आणि अशा प्रकारे आता आपण सगळेच मंचुरियन फटाफट बनवून घेऊयात. आता आपले सगळे मंचुरियन तळून झालेले आहेत, रंग त्याला खूप सुंदर आलेला आहे, शिवाय हे मंचुरियन कुरकुरीत सुद्धा झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, आवाज सुद्धा तुम्हाला येतोय. आता ह्याच्यातला एक मंचुरियन मी तुम्हाला खाऊन दाखवते की किती कुरकुरीत झालेले आहेत. अप्रतिम, एक नंबर झालेले आहेत. ओळखायला सुद्धा येत नाही की हे मंचुरियन आपण घरी बनवलेले आहेत, अगदी गाड्यावर बनवतो तसेच कुरकुरीत, शिवाय त्याची चव सुद्धा अगदी तशीच झालेली आहे. ही रेसिपी तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा, तुम्हाला पण खूप जास्त आवडेल. पण आता ह्याच मंचुरियन सोबत खायला आपण मंचुरियन ग्रेव्ही सुद्धा लगेच बनवणार आहोत. चला वेळ न घालवता मंचुरियन ग्रेव्ही बनवूयात. कढईमध्ये तेल आता आपलं छान गरम झालेलं आहे, त्यामध्ये लगेच कांदा घालायचा आणि हा कांदा आपल्याला लालसर होईपर्यंत छान परतून घ्यायचा. खूप जास्त लालसर होऊ द्यायचा नाही आणि अगदीच कच्चा सुद्धा नाही ठेवायचा, फक्त एक मिनिट ह्याला परतून घ्यायचा आहे. पण आतापर्यंत तुम्ही आपल्या या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच लाईक करून घ्या. कांदा आपला छान लालसर झालेला आहे, यामध्ये बारीक चिरलेलं गाजर होतं ते आपण याच्यामध्ये घालून घ्यायचं. आता हे सुद्धा छान मिक्स करून घ्यायचं.
गाजर आपल्याला परतून घ्यायला थोडासा वेळ लागतो, कारण त्याचा कच्चा जो वास आहे तो जाईपर्यंत आपल्याला याला छान परतवायचा आहे. तर दोन मिनिटं आपण याला परतून घेऊया. दोन मिनिट परतल्याच्या नंतर गाजराचा रंगसुद्धा आता बदललेला आहे. त्यामध्ये आता बारीक चिरलेली शिमला मिर्च होती ती मिरची पण घालून घ्यायची. खूप जास्त नाही आणि खूप कमी देखील नाही, अगदी चवीपुरती. त्यानंतर आपल्याला आलं लसूण मी बारीक वाटून घेतलं होतं ते सुद्धा याच्यामध्ये छान परतून घ्यायचं, ज्यामुळे सगळ्या भाज्यांना त्याचा छान वास लागतो. सोबतच आपल्याला हिरवी मिरची सुद्धा त्यामध्ये घालून घ्यायची आहे. तुम्ही किती तिखट खाताय त्यानुसार तुम्ही त्यामध्ये मिरची टाकू शकता. जास्त तिखट हवी असेल तर तुम्ही त्यात मिरची थोडीशी जास्त घाला किंवा कमी हवी असेल तर तुम्ही कमी घाला. आता हे परत मी दोन मिनिटं छान परतून घेते. सगळ्या भाज्या आपल्या छान परतलेल्या आहेत. यामध्ये आपल्याला रेड चिली सॉस घालून घ्यायचा आहे. सोबतच आपल्याला टोमॅटो सॉस सुद्धा त्यामध्ये घालायचा आहे आणि त्यासोबतच सोया सॉस सुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचा आणि हे परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जास्त वेळ नाही परतायचं, फक्त एक मिनिट परतवलं तरी चालतं. त्यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे थोडं चवीनुसार मीठ. मीठ ह्याला तुम्ही बेतानच वापरा, कारण सोया सॉसमध्ये आणि रेड चिली सॉसमध्ये मिठाचं प्रमाण असतं, त्यामुळे जास्त मीठ टाकलं तर खारट होईल, त्यामुळे थोडंसंच टाका. आणि आता आपण यामध्ये घालणार आहोत पाणी. तुम्हाला ही ग्रेव्ही किती बनवायची आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. मला अजून थोडंसं हवी आहे तर मी अजून थोडं याच्यामध्ये पाणी घालते. एवढं पाणी याच्यामध्ये पुरेसं आहे. तुम्हाला असं वाटत असेल की ही ग्रेव्ही आहे तर एवढी पातळ झालेली आहे, तर त्यासाठी आपल्याला हे घट्ट होण्यासाठी आता आपल्याला मगाशी घेतलेला जो कॉर्नफ्लॉवर होता त्यामध्ये पाणी घालायचं आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ह्याच्या अजिबात गुठळ्या राहू द्यायच्या नाही, एवढं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. आणि हे मिक्स केलेलं जे कॉर्नफ्लॉवर आहे ते आता आपल्याला या ग्रेव्हीमध्ये टाकायचं आहे, ज्यामुळे ह्याला घट्टपणा येईल. आणि आता पाच ते सहा मिनिट मंद आचेवर ह्याला छान शिजू द्यायचं आहे. आता हे व्यवस्थित एक वेळा मी मिक्स करून घेते आणि आता पाच मिनिटासाठी ह्याला छान शिजवून घेऊयात. या ग्रेव्हीला आंबटपणा येण्यासाठी आपण यामध्ये घालतोय व्हिनेगर. तुमच्याकडे जर व्हिनेगर नसेल तर तुम्ही त्यात लिंबाचा रस घातला तरी चालेल.
आणि आता ह्याला पाच मिनिटं छान शिजून देऊयात. वा, पाच मिनिटाच्या नंतर आपली ग्रेव्ही छान घट्ट झालेली आहे. तुम्ही बघू शकता इतका छान सुवास होतोय, रंग पण फार छान झालेला आहे. वाटतच नाहीये की आपण ही ग्रेव्ही जी आहे ती घरी बनवलेली आहे. इतकी त्याचा वास जो आहे इतका चविष्ट येतोय. आता आपण ही सर्व करूया. एका बाउलमध्ये सगळ्यात अगोदर आपण घेऊयात मंचुरियन आणि त्याच्यामध्ये ही जी ग्रेव्ही बनवली ती ग्रेव्ही घेऊयात. वाह, काय मस्त वास होतोय, असं कधी खायला असं वाटतं, इतकं छान ही रेसिपी झालेली आहे. आणि सोबत आता आपण ह्याच्यावर बारीक चिरलेली कांद्याची पात होती ते घालून घेऊयात. वा वा वा, मस्त, एक नंबर झालेली आहे ही रेसिपी. तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला सुद्धा असं वाटेल की तुम्ही घरी अजिबात बनवलेली नाही तर तुम्ही गाड्यावरचीच विकत आणून खाता. इतकी टेस्टी आणि चवदार. शिवाय पावसाळा आहे त्यामुळे बाहेरचं खाणंही तसं आपल्याला जमत नसतं, आपण आजारी पडत असतो, आपली मुलं सुद्धा आजारी पडत असतात. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की फॉलो करा. पण तुम्ही बनवलेली रेसिपी कशी झाली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूया अशाच एका नवनवीन आणि आगळ्या वेगळ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.